सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
हालोंडी येथे श्री एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवास सुरुवात. हालोंडी इथल्या श्री एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवास विविध धार्मिक कार्यक्रमांनी सुरुवात झाली. आचार्य श्री सुयश गुप्तजी महाराज सहसंघ आणि जगद्गुरू अभिनव लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या पावन सानिध्यामध्ये सहवाद्य मिरवणूक संपन्न झाली.
हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं मूलनायक एक हजार आठ श्री भगवान पार्श्वनाथ तीर्थंकर एवं मानस्तंभोपरी चतुर्मुख जिनबिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव द्वादश वर्षपूर्तीनिमित्त एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवाचं आयोजन समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने एकतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान आयोजित केला असून प्रत्यक्ष महामहोत्सवाला काल सुरुवात झाली. पहाटे पाच वाजता मंगलघोष, यजमानांच्या घरी मंगल स्नान, नांदी मंगल, यजमानांच्या घरापासून मंदिरापर्यंत सवाद्य मिरवणूक सुरुवात झाली. मूलनायक भगवंतांचा पंचामृत अभिषेक, महाशांती मंत्र, देवाज्ञा आचार्य निमंत्रण, प्रतिष्ठा प्रतिष्ठाचार्य निमंत्रण, संध्यावंदन सकलीकरण, इंद्र यजमान प्रतिष्ठा कंकणबंधन आणि वृद्ध बंधन झाल्यानंतर मिरवणूक सवाद्य मंडपामध्ये आली. मंडपासमोर सौधर्म इंद्र इंद्रायणी ज्योती जयप्रकाश पाटील आणि ईशान्य इंद्र इंद्रायणी लता संजय पाटील यांच्या हस्ते भगवंतांच्यावर पंचामृत अभिषेक झाला. त्यानंतर मेघा किरण पाटील दाम्पत्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. मंडप उद्घाटनानंतर सहस्त्रनाम विधानास प्रारंभ झाला. दुपारी आचार्य श्रींचे मंगल प्रवचन झाले. गणपती कुबेर इंद्र इंद्रायणी वर्षा प्रदीप पाटील यांच्या हस्ते समावश समावशरणावरती रत्नवृष्टी करण्यात आली. सुवर्ण सौभाग्यवती सारिका सूरज घुमाई यांच्या हस्ते मृतिका संग्रह आणि अंकुरारोपण करण्यात आले. त्यानंतर जिनशास्त्र आणि ध्वजपटाची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये दोन हत्ती, सात घोडे, पाच रथ, दोन बँड पथक, हलगी आणि कर्नाटक इथल्या श्रवणबेळगोळ मधील सुप्रसिद्ध वाद्य यांचा समावेश होता. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.